सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर, तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर, तयाला माझा नमस्कार. अग अग, काय मी करू, कोणाला सांगू?
महाराज महाराज, कसला विंचू?
हा मोबाईलचा विंचू. या मोबाईलमुळे आमच्या लहान मुलांचे डोळे खराब झाले. या मोबाईलमुळे आमच्या मुलांच्या अभ्यासात चीत लागत नाही. या मोबाईलमुळे आमच्या मुलांच्या शारीरिक आरोग्यावर दुष्परिणाम पडत आहे. अगं अगं अगं, काय मी करू, कोणाला सांगू?
नमस्कार. मूलजी जेठा महाविद्यालय मराठी विभागाचे विद्यार्थी सादर करत आहे पथनाट्य. विषय आहे मोबाईलचे मोबाईलचे मोबाईलचे.
दुष्परिणाम, दुष्परिणाम, दुष्परिणाम.
नमस्कार मंडळी, नमस्कार. राज्याला महाराज आहे. महाराज आहे. काय करता मरायची वेळ झाली. वेळ झाली. पण माझा शिपाई अजून काय आलाच नाही. आलाच नाही. येऊ दे त्याला. आला म्हणजे डायरेक्ट सस्पेंडच करतो.
बरं का महाराज,
बरं.
जमले का सगळी मंडळी?
जमली. कारण तुला यायला एवढा उशीर का झाला?
काय सांगू महाराज?
काय सांगतोस?
वाटेत भरपूर जंगल होतं. जंगलात तिकडून शत्रूचा फौजा, तिकडून शत्रूचा फौजा.
मग तू काय केलंस?
महाराज, काढला दानपट्टा, गॅर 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 फिरवला.
वा रे माझ्या पट्ट्या, वा. तू दानपट्ट्या शत्रूंना हरवलंस. अरे आता काय झालं?
महाराज, महाराज, दानपट्टा गर्मी झाला महाराज मी.
अरे मग काय कामाचा आहेस तू?
महाराज, काढले बंदूक, डिस्क्या डिस्क्या डिस्क्या.
वा रे माझ्या पट्ट्या, वा. तू बंदुकीने दुश्मनाला ठार केलंस. अरे आता काय झालं?
महाराज, महाराज, बंदूक गोळ्या महाराज, मला चेहरा महाराज.
काय का? मी तुला काय सांगितलं होतं? आपल्या राज्याची परिस्थिती बघायला पाठवलं होतं. त्याचं काय झालं?
महाराज, राज्याच्या बिकट परिस्थिती आली महाराज. या लहान मुलांच्या डोळ्यावर एवढा दुष्परिणाम झाला मोबाईलमुळे की हे मोबाईलच्या आहारी गेले. नागरिक मोबाईल पाहत आहे, आरोग्यावर हानी होते यांच्या. चला महाराज, माझा होता परिस्थिती.
दाखव.
अनेक फुटके राजा पदार.
चल गाडीवर बसलो आपण.
हो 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 हो.
चला फोटो काढू.
इकडनं इकडनं.
अरे तू हे काय करतोय?
महाराज परत चिंता होत आहे.
ताई, तुम्ही हे काय करताय? त्याचा ऍक्सिडेंट झालेले आहे, तर तो त्रासाने मरतोय आणि तुम्ही त्याची मदत न करता त्याचे फोटो व्हिडिओ काढताय. जर उद्या तुमच्यासोबत काय झालं, तुमचे फोटो व्हिडिओ काढून तुम्हाला चालणार आहे का?
महाराज आमच्याकडे.
घेऊन जा त्याला दवाखान्यात.
पण महाराज काय समजवलं मी नाही.
तू समजावलं का मी समजावलं रे?
तुम्ही समजवलं, मी समजवलं, सारखंच आहे.
चल.
हॅलो, हा मित्रा, बरं आहे ना? जेव्हा माहिती की नाही, केव्हा गेला अमेरिकेला? चांगलं वातावरण.
अरे तू हे काय करतोय? तू व्हिडिओ कॉलवर तुझ्या दूरच्या मित्राशी बोलतोय, तुला जवळचा मित्र तुला हाका मारतोय, त्याच्याजवळ तू जात नाही, त्याच्यावर लक्ष देत नाही. जर उद्या तुझ्यावर काही परिस्थिती आली तर तुला दूरचा मित्र येणार आहे तुझ्या कामाला का जवळचा?
जवळच्या.
मग
तिकीट चुकलं जात.
ठीक आहे, घेऊन जा त्याला दवाखान्यात.
अरे तुझे बाळा, बस कर ना, बंद कर ना ते मोबाईल आता. केव्हाच बघतोय ना तू? बंद कर ते. बंद कर ना मोबाईल अजून थोडंफार. काही ऐकत नाही ती ना. अरे अरे, बंद कर ते डोळे तुझे डोळे मला बघून बंद कर ना. बस झालं ना आता. बंद कर ते. केव्हाच बघते तू अभ्यासाला बस. कधी काही झालं तर ऐकत जा ना बाई माझं पण थोडंफार. हा.
आई, ए आई, माझ्या डोळ्याला काहीतरी होते.
अरे तुझे काय झालं तुला?
दिसत नाही मला.
बस काय काय झालं? चला आपण दवाखान्यात जाऊन येऊ.
काय चाललंय अचानक?
मोबाईल बघत होती आणि अचानक सांगते की डोळे खराब झाले, दुखताय असं सांगते.
ठीक आहे, आपण बघू काय होतं. मोबाईलच्या अतिवापरामुळे हिच्या डोळ्यात इन्फेक्शन झालंय, तर मोबाईलचा अतिवापर टाळायला आपण हिला 8 दिवसाच्या गोळ्या देऊ काय होतं.
हे बघा मुलांना, या ताईंनी अति जास्त मोबाईल बघितल्यामुळे ह्या ताईचे डोळे खराब झाले आहेत. तर तुम्हाला पण तुमचे डोळे खराब करायचे आहेत का? तर तुमच्यावर ही परिस्थिती येऊ देऊ नका.
बघितलं का मित्रांनो, मोबाईलच्या अतिवापरामुळे आपल्या दृष्टीवर कसा परिणाम होतो. तर आपण मोबाईलचा वापर कमीत कमी करायला पाहिजे आणि आपले पारंपरिक खेळ केला पाहिजे. चला आपण पारंपरिक खेळ करूया.
आम पोरी, चपाती, गरम मसाला, पाणीपुरी, आम पोरी, चपाती, गरम मसाला, पाणीपुरी, भेळ पोळी.
चिडी उड, कावळा उड, घर उड.
ओके, हळू चांगलं.
माझ्या मामाचं पत्र हरवलं. माझ्या मामाचं पत्र हरवलं. माझ्या मामाचं पत्र हरवलं. माझ्या मामाचं पत्र हरवलं.
बघितलं मित्रांनो, आपले पारंपरिक खेळ खेळून किती मजा येते. आपण कोणकोणते पारंपरिक खेळ खेळले बा? सांगा बरं आपण.
हा, बोला.
पवरा, आंधळी कोसंबीर, लगोरी, मामाचं पत्र, विट्टू दांडू.
बघितलं का मित्रांनो, आपले पारंपरिक खेळ केवढे आहेत तर. तर मोबाईलचा वापर कमी करून आपण आपले पारंपरिक खेळ खेळायला पाहिजे. तर पारंपरिक खेळ खेळाल ना? मोबाईलचा वापर कमी कराल ना? धन्यवाद.